नमस्कार, मी गायत्री अतुल प्रसादे, राहणार आळंदी देवाची. मी आज तुम्हाला नर्मदा अष्टकाचे 2 श्लोक अर्थासहित सांगणार आहे. त्याआधी मी तुम्हाला थोडीशी माहिती देते. नर्मदा नदीला महानदी असेही म्हणतात. नर्मदा ही भारतातील 5व्या क्रमांकाची सर्वात मोठी नदी आणि सर्वात मोठी पश्चिम वाहिनी देखील आहे. नर्मदेचा उगम मध्य प्रदेशातील अनुपपूर जिल्ह्यातील अमरकंटक नर्मदा कुंडातून होतो. नर्मदा ही मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्रात वाहते. नर्मदेचा प्रवास सुमारे 1300 किलोमीटरचा आहे. असे म्हटले जाते की भारतातील 3 महत्त्वाच्या नद्यांपैकी गंगा ही मोक्षदायिनी, यमुना ही प्रेमाची अनुभूती देणारी, तर नर्मदा ही वैराग्यदायिनी आहे. नर्म म्हणजे सुख, नर्मदा म्हणजे सुखदायिनी. या खळाळत्या नर्मदेचे मोठे हृदय वर्णन आद्य शंकराचार्यांनी आपल्या नर्मदाष्टकात केले आहे. हे स्तोत्र पंचचामर असून गण जर जर जग या वृत्तात रचलेले आहे. श्लोक पहिला. सबिंदु सिंधु सुस्खलत रंग भंग रंजितम द्विषस्तु पाप जात जात कारी वारी संयुतम कृतांत दूत कालभूत भीतिहारी वर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. जी खळाळत्या पाण्याच्या लाटांबरोबर पाण्याचे तुषार उडवत वेगाने वाहताना शोभायमान दिसते. पापातून ज्यांची रागराग करण्याची प्रवृत्ती जन्म घेते, त्यांची पापे जिचे जल नष्ट करते, जी यमाचे दूत तसेच भूत पिशाच यांचे भय दूर करण्याचे कवच प्रदान करते, अशा देवी नर्मदे मी तुझ्या चरण कमलांना वंदन करीते. श्लोक दुसरा. त्वदंबुलीन दीन मीन दिव्य संप्रदायकम कलोमलोग भारहार सर्वतीर्थनायकम सुमच्च कच्च नक्र चक्र वाक चक्र शर्मदे त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अर्थ, तुझ्या जळात असलेले छोटे मोठे जीव, मासे यांना स्वर्गीय अनुभूती असणाऱ्या, कलियुगात पातकांचे ओझे हरण करणारे, सर्वश्रेष्ठ तीर्थ असणाऱ्या जलचर प्राणी, कासवे, मगरी, चक्रवाकासारखे विविध पक्षी यांच्यासाठी आनंददायक असणाऱ्या देवी नर्मदे मी तुझ्या चरण कमलांना वंदन करीते. धन्यवाद.